आज प्रभाग क्रमांक अठ्ठ अठ्ठावीसची उमेदवारी भरली. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस हा हिंगणे खुर्द दत्तवाडी असा नवीन प्रभाग मला माझ्या नेत्यांनी सोपवला आहे. आज माझे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर बावनकुळे साहेब असतील, केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, आमचे शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील असतील, त्याचबरोबर आमच्या मंत्री आमच्या प्रभागाच्या आमदार माननीय माधुरीताई असतील, त्याचबरोबर राजेशजी पांडे असतील, श्रीनाथजी भिमाले असतील, गणेशजी गणेशजी बिडकर असतील, बाबाशेठ मिसाळ असेल आणि परत pune शहरातील सर्व पदाधिकारी व आमदार असतील, यांच्या सर्वांच्या मदतीने मला एक नवीन जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस या भागामध्ये माझे साधारणतः पंधरा ते सोळा हजार मतदार आहे, पण पूर्ण बाकीचा प्रभाग नवीन असल्यामुळे मला खूप मोठी जबाबदारी पाडावी लागणार आहे. परंतु या माझ्या अनेक वर्षाच्या कामामुळे या आमच्या प्रभागातील उमेदवार मी ॲडव्होकेट prassanajagtap असेल, आमच्या सौ रिठेताई असतील, आमच्या बहुलीकरताई, त्याचबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने आज विश्रामबागवाडा क्षेत्रीय कार्यालयामध्ये मी माझा अर्ज व माझ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. खरं तर प्रभाग वेगळा होता, परंतु नेते मंडळींच्या आग्रहाखातर मला प्रभाग क्रमांक अठ्ठावीस ही लढवण्याची संधी त्यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानतो की एवढी मोठी जबाबदारी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला दिली की जो संपूर्ण नवीन भाग असूनही मला त्या ठिकाणचा प्रमुख म्हणून मला पक्षाने जबाबदारी दिली आणि मी माझ्या प्रभागातील म्हणजे प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधील चारही उमेदवार भरघोस मताने निवडून आणणार आहेत. त्याचबरोबर माझ्या जुन्या प्रभागातील चारही उमेदवार भरघोस मताने मी निवडून आणणार आहे. असे आठ नगरसेवकांची जबाबदारी मी घेऊन सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीचे असतील अशी ग्वाही देतो. आमचे शहराचे अध्यक्ष माननीय धीरज घाटे घाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढची शहराची वाटचाल मी करणार आहे. मी काय नवीन नगरसेवक नाहीये, मी pune शहराचा माजी उपमहापौर आहे. त्यामुळे मी दोन हजार सात ते बारा उपमहापौर साडेतीन वर्ष राहिल्यामुळे संपूर्ण pune शहराचा मला चांगल्या पद्धतीने अभ्यास आहे. त्यामुळं त्या त्या भागातली प्रत्येक विकास कामे मला माहिती आहेत आणि ती विकास कामे मी नक्कीच करणार आहे. यंदाची ही निवडणूक भारतीय जनता पक्ष आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, महाराष्ट्राचे आमचे प्रमुख नेते फडणवीस साहेब असतील, देवाभाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या नऊ दहा वर्षामध्ये जो विकास झालेला आहे, जो पन्नास वर्षात झाला नाही, तोच विकास त्याच गतिमानतेतून आम्ही हा पाच वर्षात अनेक कामे करून सातत्याने पूर्ण करणार आहोत.